रामकृष्ण हरी. मी अनंत महाराज कांडके, आपल्या अनंत महाराज कांडके ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण एक खास विशेष व्हिडिओ बनवणार आहोत आणि तो व्हिडिओ म्हणजे आहे की आयुष्यावर आपण बोलू काही. आयुष्य हे आपलं खूप सुंदर आहे आणि या सुंदर आयुष्यामध्ये आपण चांगल्या पद्धतीने हे जीवन जगायला पाहिजे. माणसाचं आयुष्य आज आहे, माणसाचं आयुष्य उद्या नाही, परंतु हे सर्व करत असताना आपण त्याच्यावर मात करायचं हे शिकलं पाहिजे. कारण लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, ज्याप्रमाणे जगद्गुरू तुकोबारायाने सांगितले त्याप्रमाणे आपण आयुष्य जगणं ही काळाची गरज आहे. आपण कशाकरता जीवन जगतो, आपल्याला जीवनात येऊन काय करायचे हे आपल्याला खूप महत्त्वाचं आहे. कारण आपला गेलेला काळ, गेलेला इतिहास हे आपण कधीही पाहायचा नाही. उमेदीनं नवीन दिवस, नवीन विचार, नवीन संकल्पना या पद्धतीनं आपण जीवन जगणं ही काळाची गरज आहे. प्रत्येक माणूस या पृथ्वीतलावर किती दिवस राहणार आहे हे आपल्याला माहीत नाही. पूर्वीच्या काळामध्ये लोक हे जास्त जीवन जगत होते, 110 वर्षे, 100 वर्षे, 90 वर्षे, 80 वर्षे जगत होते. परंतु त्यांचा आहार, त्यांची दिनचर्या, त्यांची संकल्पना, त्यांची वागण्याची पद्धत ही वेगळी होती आणि आताची पद्धत, आजची दिनचर्या ही खूप वेगळी. त्यामध्ये आपण बदल करणं ही खूप काळाची गरज आहे. कारण आपण जर बदल नाही केला तर बदल कोण करणार आहे? त्यामुळे आपणच आपण बदल करणं हे खूप काळाची गरज आहे. कारण हे जीवन खूप सुंदर आहे, आयुष्य हे खूप सुंदर आहे आणि आयुष्य जगत असताना आपण कोणासोबतही कधीच भांडण करायचं नाही, कोणाची कधीही आपण निंदा करायची नाही, कोणाची कधी आपण हेवे दावे करायचे नाही. आणि जीवनामध्ये पैसा असेलच हे जीवन तसं नाही आहे. अन्न, वस्त्र, निवारा या मानवाच्या मूलभूत गरजा आहेत, त्या करण्यासाठी आपल्याला हे काम हे करावंच लागतं आहे. परंतु हेही करत असताना चांगल्या पद्धतीनं आयुष्य जगणं हे खूप काळाची गरज आहे. कुठलंही व्यसन करू नका, कुठल्याही व्यसनापासून आपण दूर राहणं ही अत्यंत काळाची गरज आहे. कारण व्यसन जर केलं तर व्यसन केल्यानंतर माणसाच्या जीवनामध्ये जो पाठीमागचा परिवार आहे त्याला खूप अडचणी होतात. आज आपण मार्केटमध्ये पाहतो, गाडी चालवत असताना लोक मोबाईलवर बोलतात, कधीही बोलू नका, कारण आपलं कुणीतरी पाठीमागं वाट पाहतं हे आपण पाहण्याची गरज आहे. कारण गाडीवर बोलत असताना अचानक समोर काही झालं तर होत्याचं नव्हतं होतं. आज महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये खूप ॲक्सिडेंट होतात. ॲक्सिडेंट झाल्यानंतर जर एखाद्या वडिलांचा तरुण मुलगा गेला तर खूप वाईट परिस्थिती होते. हे कधीही करू नका. आज आपण एखाद्याच्या घरावर जातो, पतंग उडवतो. पतंग उडवत असताना काय गेल्या आठवड्यातच आपण पाहिलं की एखाद्या PSIचा मृत्यू गेला. हे कशाकरता होतं आहे? कारण माणसावर कधी आयुष्य ओढवून येईल, काळ कधी येईल हे सांगता येत नाही. त्यामुळं आयुष्य जगत असताना खूप चांगल्या पद्धतीनं आपण आयुष्य हे जगायला पाहिजे आणि चांगल्या पद्धतीनं जगलं तर आपण एकदम चांगलं होणार आहेत. त्याचबरोबर आपण आपल्या आईवडिलांची सेवा करणं ही काळाची गरज आहे.
संतांचे विचार आपण आत्मसात हे करायला पाहिजेत. जगद्गुरु तुकोबारायाने सांगितल्याप्रमाणे आपुले हिता जो आशे जागता, धन्य माता पिता तयाची या, कुळी कन्यापुत्र होती जे सात्विक, तयाचा हारिक वाटे देवा. याप्रमाणे आपण आईवडिलांचा वेळातला वेळ काढून त्यांची सेवाही करणं ही खूप काळाची गरज आहे. त्याचबरोबर आपण नामचिंतनामध्ये सतत राहायला पाहिजे. आज संत श्रेष्ठ नामदेव महाराजांनी पंजाबमध्ये जाऊन त्या ठिकाणी वारकरी संप्रदायाचा हे पाया त्यांनी त्या ठिकाणी रचला आणि पंजाबमध्ये जाऊन संप्रदाय कशा पद्धतीनं काम करतो हे देखील त्यांनी सांगितलेले आहे. त्यांच्या अभंगाचं जर आपण पाहिलं तर देह जावो आत्वा राहो, पांडुरंगी धर भावो, चरण न सोडी सर्वता, आन तुझी पंढरी नाथा, वदनी तुझे मंगल नाम, हृदय अखंडित प्रमण, नामा मने केशव राजा, चालवी नेम माझा. अशा अभंगाप्रमाणे संत नामदेव महाराजांनी आपली पताका वारकरी संप्रदायाची खूप मोठी अशी केलेली. संत ज्ञानेश्वर महाराजांनी केली, तुकोबारायांनी केली, महाराष्ट्रातील सर्वच संतांनी वारकरी संप्रदाय जपण्याचं हे काम केलेलं आहे. त्यामुळे आपण जीवन जगत असताना खूप चांगल्या पद्धतीनं जगावं. आणि जाता जाता एवढं सांगावंसं वाटतं की आयुष्य खूप सुंदर आहे. आयुष्यावर बोलू काही, आयुष्यावर बोलू काही. रामकृष्ण.